वैष्णवीचे नको ते चॅट आम्ही पकडले, चार कानाखाली म्हणजे छळ नाही, हगवणेंच्या वकिलांचा कोर्टात युक्तिवाद. बघूयात काय म्हणतात हगवणेंचे वकील.
आम्हाला कुणाचंही चारित्र्य हनन करायचं नाहीये, नाहीतर आज जसे तुम्ही व्हायरल करताय व्हिडिओ, तिचे ऑडिओ क्लिप्स, तिचे चॅटिंग्स आम्हालाही व्हायरल करता आल्या असत्या. आत्महत्या करण्यासाठी त्याला एक पॉइंटेड, त्यांचं एक पॉइंटेड इन्स्ट्रक्शन्स मी एवढीच मला डायव्हर्ज करता येईल. 18 तारखेला जे काय चॅटिंग होणारा जो काय पलीकडचा व्यक्ती होता त्या व्यक्तीचं 18
मेला.
मेला त्याची एंगेजमेंट होती, 19 मेला, 18 किंवा 19 मेला त्या आणि ती झाली आहे.
अच्छा
ही घटना झाल्यानंतर एंगेजमेंट थांबली नाही.
अच्छा
हे कारण कशावरून नसू शकतं? हे का नाही शोधत तुम्ही?
अच्छा.
का नाही शोधत? ह्याच्यासाठी आम्ही आज तो मुद्दा पुन्हा एकदा पोलिसांना सांगितला.
वकील साहेब ऐका ना, याच्यातून मला आणखी
नाव दिलंय त्या व्यक्तीचं, त्याचे डिटेल्स दिले, चॅटिंग दिलेलं आहे, त्याची एंगेजमेंट आहे, त्या दिवशीची तारीख दी. आम्ही आज आर्ग्युमेंट युक्तिवादच असा केला. तिचे जे 2 वेळाचे अगोदरचे इन्सिडन्स FIR मध्येच लिहिलेत. एकदा गाडीतनं उडी मारणार होती, एकदा रॅटचा औषध पिलं ते होते, हे जे इन्सिडन्स होते ना, तर या इन्सिडन्स ह्या दोघांमध्ये नवरा बायकोंमध्ये फक्त आणि फक्त मोबाईल या कारणामुळेच भांडणं झालेली आहेत,
अच्छा,
तिच्या मोबाईलमधल्या आक्षेपार्ह गोष्टींमुळं. आणि त्या कुठलाही सुज्ञ नवरा काय करणार आहे? त्यांनी काय करायला पाहिजे? कायदा हातात घ्यायला पाहिजे का? झाल्यानंतर त्यांनी त्याच्या आईवडिलांनाच कळवायला पाहिजे.
कायदा हातात घेतला की नाही?
नाहीच घेतलं, आईवडिलांनाच कळवलंय.
मारहाण झाली आहे वैष्णवीला, मारहाण झाली
मारहाण साहेब, मारहाण झालेली आहे का नाही तुम्ही मेडिकल रिपोर्ट बघा, त्याच्याबद्दल लावलेले सेक्शन्स बघा. ऐका साहेब, आमच्या घरातली गोष्ट आहे.
जर होतंय.
ह्या आरोपींचा हे संसार टिकवण्यामध्ये इंटरेस्ट होता. जर असं चॅटिंग आलं असतं तर पहिल्याच दिवशी त्यांनी नोटीस दिली असती, डिवोर्ससाठी गेला असता. ह्याला हा संसार टिकवायचा होता, त्यांना बाळ झालेलं होतं, हा प्रेमविवाह होता, त्याला हा संसार टिकवण्यामध्ये इंटरेस्ट होता. आणि त्याच्यामुळे सुज्ञ नवरा कोणताही ज्याला ही अशी गोष्ट निदर्शनास आल्यानंतर त्यांनी तो काय करणार? सुज्ञ नवरा तो तिच्या घर माहेरच्यांनाच कळवणार.
वकील साहेब, हा जो रिपोर्ट आहे, जो प्रिलिमिनरी रिपोर्ट आहे, याच्यामध्ये म्हणजे पोस्टमॉर्टम नंतरचा, याच्यामध्ये स्पष्ट म्हटलं की multiple blunt injuries over body आणि त्याच्यामध्ये नाही नाही त्याच्यामध्ये नाही नाही ताजे व्रण आहेत, काही आधीचे आहेत, काही आधी नाही.
बरोबर आहे ना सर? त्यात असं लिहिलंय का त्या दिवशी झाल्यात असं? त्या दिवशी झाल्यात असं नाही लिहिलं ना सर, तेच सांगतोय मी. असं नाही लिहिलेलं, असं नाही लिहिलेलं.
पोलिसांचं जे सांगणं आहे, काही आधीचे व्रण आहेत, काही नंतरचे व्रण आहेत ते.
ताजे सर मेडिकल रिपोर्ट तुमच्या हातात आहे ना सर?
हो नाही, कोर्टामध्ये नाही, नाही, तिच्या बॉडीवरती आहे आणि
मेडिकल रिपोर्टमध्ये ताजे व्रण आहेत असं लिहिलंय का सर? तेच सांगतोय मी, मग तेच सांगतोय. घटनेच्या दिवशी मारहाण झाल्याचा एव्हिडन्स नाहीये, तेच मी आपल्याला सांगतोय.
नाही, CCTV.
परंतु तिचं चारित्र्य जपण्याचं हे हा नवरा, याची फॅमिली, हगवणे कुटुंबीय प्रयत्न करत होते आहेत, म्हणून आजपर्यंत हे कुठेही आम्ही हा पब्लिक इश्यू केलेला नव्हता. परंतु हा वैष्णवीच्या मृत्यूचे खरा खरा कल्प्रिट कोण आहे त्याच्या मागचा हे शोधत नाहीत ज्यावेळेस पोलीस, हे 11 दिवसांनी मला जेव्हा लक्षात येते तेव्हा आज मला पुन्हा एकदा त्याच्याबद्दल रिट्रेट करावं लागलं, म्हणून आम्ही आज कोर्टात, नाही तर 17ला सुद्धा आम्ही हे बोललो होतो.
तर मंडळी, या व्हिडिओचे सौजन्य हे ABP माझा यांचे आहेत. हगवण्यांचे वकील आणि त्यांचा घेतलेला बाईट हा ABP माझा यांच्या सौजन्याने आम्ही तुम्हाला दाखवतो आहोत आणि हा संपूर्ण व्हिडिओ तुम्ही ABP माझा या चॅनलवरती जाऊन बघू शकता. चला तर बघूयात काय युक्तिवाद पूर्ण झालेला आहे, पूर्ण युक्तिवाद काय आहे. संपूर्ण व्हिडिओ हा ABP माझावरती आहे, पण त्याचं वृत्तांकन या ठिकाणी आम्ही तुमच्यासमोर मांडतो आहोत. तर मंडळी, या प्रकरणातील फरार निलेश चव्हाण कुठे आहे याची चौकशी करायची आहे. शहरातील वैष्णवी हगवणे, पुणे शहरातील वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणातील अटक आरोपींना पोलिसांनी आज पुन्हा एकदा न्यायालयात हजर केला. त्यावेळी आरोपींची पोलीस कोठडी वाढवून देण्याची मागणी न्यायालयासमोर करण्यात आली. तर आरोपींच्या वकिलाकडून युक्तिवाद करताना वैष्णवीच्या चारित्र्यावर प्रश्न उपस्थित करण्यात आलेले आहेत. यावेळी न्यायाधीशांनी आरोपींना पोलीस कोठडी दरम्यान पोलिसांकडून काही त्रास झाला का हे विचारलं असता पाचही आरोपींनी नाही असं उत्तर दिलेलं आहे. तर आरोपींच्या वकिलाचा युक्तिवाद फेटाळून न्यायालयाने आरोपींच्या पोलीस कोठडीत वाढ केली आहे. या प्रकरणी आरोपी वैष्णवीचा नवरा शशांक, आई लता, नणंद करिश्माला एक दिवसाची पोलीस कोठडी वाढवून देण्यात आली आहे. सासरे राजेंद्र आणि सुशील यांना 31 मे पर्यंत पोलीस कोठडी वाढवून देण्यात आलेली आहे. तर मंडळी, फिर्यादीच्या वकिलांनी पोलीस कोठडी वाढवून देण्याची मागणी यावेळेस केलेली होती. या प्रकरणातील फरार निलेश चव्हाण हा कुठे आहे याची चौकशी करायची आहे. मोबाईलमध्ये व्हिडिओ शूटिंग असू शकतं. तसेच आरोपींनी हुंड्यात मिळालेले 51 तोळे सोनं गहाण ठेवलेलं आहे, त्याची माहिती घ्यायची आहे. तर आरोपींनी वैष्णवीला मारहाण केलेली हत्यारं आणि रॉड हस्तगत करायचे आहेत. त्यामुळे आरोपींना पोलीस कोठडी वाढवून देण्याची मागणी वैष्णवीच्या वकिलांच्या मार्फत करण्यात आली. त्यानुसार न्यायालयाने पोलीस कोठडीत वाढ केली आहे. हगवणेंच्या वकिलांचा युक्तिवाद असा समोर आलेला आहे की हगवणे कुटुंबियांच्या वकिलाकडून आरोपींना पोलीस कोठडीची गरज नसल्याचा युक्तिवाद हा करण्यात आला आहे. वैष्णवीचे न्यायालयात चारित्र्य हरण करण्याचा प्रयत्न झाल्याचं पाहायला मिळालं. फिर्यादीच्या वकिलांकडनं लावण्यात आलेल्या आरोपावर हगवणेंच्या वकिलांनी न्यायालयात भाष्य केलं. वैष्णवीची टेंडन्सीच ही सुसाईड करण्याची होती. तिचे एका व्यक्तीसोबत चॅट उघडे पडले होते. त्यातून तिने अनेकदा आत्महत्येचा प्रयत्न देखील केला होता. एकदा रॅट पॉयझन खाऊन, एकदा गाडीतून उडी मारून तिने जीवन संपवण्याचा प्रयत्न केला होता, अशा धक्कादायक दावा हगवणेंच्या वकिलांनी न्यायालयात केला. तसेच आरोपी निलेश चव्हाणला अडकवण्यात येत असल्याचं देखील वकिलांनी म्हटलेलं आहे.
निलेश चव्हाणला अडकवण्यात आलंय असं वकिलांचं म्हणणं आहे. मुलीच्या गळ्यातील गहाण ठेवलेलं सोनं कुठल्या बँकेत आहे हे हगवणेंनी आधीच सांगितलंय. तर ज्यांच्याकडे वैष्णवीचं बाळ आहे त्या निलेश चव्हाणला या प्रकरणात आरोपी करणं चुकीचं आहे, कारण निलेश चव्हाणने बाळाचा सांभाळ केला पण त्यानेच हेळसांड केली म्हणून त्याच्यावरच गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. निलेश चव्हाण हा हगवणेंचा नातेवाईक नाही, तो दोषी असेल तर त्याला फाशी द्या, पण त्याला या प्रकरणात आरोपी करणं चुकीचं आहे असा युक्तिवाद हगवणेंच्या वकिलांनी न्यायालयात केला. तसेच आमच्याकडे 5 कोटींच्या गाड्या आहेत, आम्ही 40 लाखाच्या फॉर्च्युनरसाठी कशाला हॅरेसमेंट करू असा युक्तिवाद करत वकिलाने पोलीस कोठडीऐवजी न्यायालयीन कोठडी देण्याची मागणी केली. मागच्या काही दिवसांपासून चर्चेत असलेल्या वैष्णवी हगवणे प्रकरणात हा एक मोठा ट्विस्ट आता सध्या बघायला मिळतोय. अटक करण्यात आलेल्या आरोपींना ज्यावेळेस हजर करण्यात आलं त्यानंतर त्यांना म्हणजेच पती, सासू आणि नणंद यांना 1 दिवसाची तर सासरा, दीर यांना 3 दिवसाची म्हणजे 30 तारखेपर्यंतची पोलीस कोठडी ही आता सुनावण्यात आलेली आहे. निश्चितच यामागे काय काय तपास करायचा आहे, कुठल्या कुठल्या गोष्टींचा तपास आम्हाला करायचा आहे असा सगळा युक्तिवाद हा पोलिसांकडनं करण्यात आला. त्याचबरोबर वैष्णवीचे जे वकील आहेत त्यांनी देखील मोठे युक्तिवाद यावेळेस कोर्टामध्ये सादर केले. वैष्णवीचे नको त्या व्यक्तीसोबत नको ते चॅट सुरू होते, ते आम्ही पकडले होते, त्याची माहिती आम्हाला हवी आहे, आम्हाला न्याय हवा आहे. तसेच ज्या व्यक्तीसोबत वैष्णवीने चॅट केला होता म्हणजेच 18 मे रोजी चॅट केला होता त्या व्यक्तीचं 19 मे रोजी एंगेजमेंट म्हणजे साखरपुडा झाल्याचं देखील हगवणेंच्या वकिलांनी यावेळेस सांगितलेलं आहे. वैष्णवी ही वारंवार वेगवेगळ्या पद्धतीनं त्या व्यक्तीसोबत चॅट करत असतानाचा युक्तिवाद यावेळेस त्यांनी केलेला आहे. आता ही चॅट जी आहे ती चॅट आम्ही पकडली होती असं हगवणेंचे वकील म्हणतात. तर मंडळी, या संपूर्ण प्रकरणामध्ये आता एक नवीन ट्विस्ट बघायला मिळतोय. हगवणेंच्या वकिलांकडनं वैष्णवी यांच्यावरती चारित्र्यहरण करण्यात येत आहे असं सध्या छापून येत आहे. या संपूर्ण प्रकारावर तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.